मित्र हो, आजची ही न्यूज शक्तिपीठ महामार्ग समर्थन कृती समितीकडून महागावात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. एकरी 2 कोटी रुपयाची त्यांची मागणी आहे. आपण याची डिटेल बघणारच आहोत, परंतु तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, शक्तिपीठ महामार्ग समर्थन कृती समितीकडून महागावात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आणि हे महागाव यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड आणि पुसद या परिसरामध्ये येतं. आणि बरेचदा आपण पाहतो की यावरती बरेच कमेंट असे येत असतात की बा आपण हे फालतू व्हिडिओ बनवता, परंतु मित्रांनो हे फालतू व्हिडिओ नाही आहे, कारण याकरिता आपण हे लोकसत्ता पेपरमध्ये आलेली न्यूज बघू शकतो. कारण नागपूर ते गोवा पवनार पत्रादेवी शक्तिपीठ द्रुतगती महामार्गासाठी शेतजमीन संपादित करण्यासाठी प्रक्रिया सुरू झाल्यामुळे शेतकरी सरभर झाले आहे आणि या महामार्गाला शेतकऱ्याचा विरोध नाही, मात्र शेतकऱ्यांना शेताचे योग्य मूल्यांकन करून त्यांना योग्य तो मोबदला या ठिकाणी मिळावा याकरिता हा चक्काजाम आहे. तर मित्रांनो, याची डिटेल जाणून घेऊया. तर याचे मूल्यांकन योग्य पद्धतीने जमीन अधिग्रहण करण्यासाठी एकरी किमान 2 कोटी रुपये भाव देण्यात यावा यासह विविध मागण्यासाठी शक्तिपीठ महामार्ग समर्थन कृती समितीकडून महागाव येथे आज शुक्रवारी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आंदोलनामुळे वाहतूक जी आहे विस्कळीत झाली होती. शक्तिपीठ महामार्गामुळे महागाव तालुक्यातील अनेक गावातील शेतकरी विस्थापित व भूमिहीन होणार आहे. तरीही शक्तिपीठ मार्गाला विरोध नाही, परंतु सरकारने शेतकऱ्याच्या संपूर्ण मागण्याचा विचार करून निर्णय घ्यावा अशी मागणी करत नागपूर तुळजापूर महामार्गावर चक्काजाम आंदोलन या ठिकाणी करण्यात आले. तर या नागपूर तुळजापूर महामार्गावर जे चक्काजाम आंदोलन केलं गेलं त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने 28 फेब्रुवारी 2024 रोजी याबाबत राजपत्र प्रकाशित केले. यात महागाव तालुक्यातील नेमक्या कोणत्या गावातील शेतकऱ्याच्या शेतजमिनी संपादित करण्यात येणार आहे याचा तपशील दिला आहे. महामार्गासाठी संपादित करण्यात येत असलेले महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी हे वलिताच्या व सुपिकाच्या आहेत. शेतजमीन अधिग्रहित केल्याने शेतीचे विभाजन होणार आहे आणि 10 आरपेक्षा कमी जमीन शेतकऱ्याकडे शिल्लक राहत असेल तर शासनाने त्याचा मोबदला शेतकऱ्यास द्यावा अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली. या भूसंपादन प्रक्रियेमध्ये रेडी रेकनर दर जो आहे मागील 3 वर्षामध्ये झालेल्या खरेदी विक्री व्यवहारानुसार येणारे हेक्टरी दर अत्यंत कमी आहेत. रेडी रेकनर दरामध्ये 2018पासून वाढच झालेली नाही, त्यामुळे हे दर बाजारभावाच्या तुलनेत अत्यंत कमी आहेत. त्यामुळे अधिग्रहित शेतजमिनीचा एकरी 2 कोटी रुपये मोबदला देण्याची मागणीही शेतकऱ्यांनी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वर्षभरापूर्वी प्रसिद्ध झालेल्या राजपत्रामध्ये आणि प्रत्यक्ष क्षेत्रफळामधील वस्तुस्थितीत मोठी तफावत आहे. ज्यामुळं शेतमालकासह संपादित शेतजमिनीची प्रत्यक्ष मोजणी करून फेर अधिसूचना प्रसिद्ध करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वर्षभरापूर्वी प्रसिद्ध झालेल्या राजपत्रामध्ये आणि प्रत्यक्ष क्षेत्रफळामधील वस्तुस्थितीत मोठी तफावत आहे. त्यामुळे शेतमालासह संपादित शेतजमिनीची प्रत्यक्ष मोजणी करून फेर अधिसूचना प्रसिद्ध करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. शक्तिपीठ महामार्गाच्या दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड व जुन्या वहिवाटीचा रस्ता बोगदा पूल करून द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शेतजमिनीच्या मोजणीपूर्वी शेतकऱ्यांना दिला जाणारा मोबदला जाहीर करून अधिकृत शहानिशी ग्रामपंचायत कार्यालयात यादी प्रकाशित करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली. या चक्काजाम आंदोलनात उटी, कलगाव, खडका, अंबोळा, वाघनाथ, कोंडूळ, नेहरूनगर आदी गावातील शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. आंदोलनामुळे नागपूर आणि NBSP Tuljapur महामार्गावरील वाहतूक बराच वेळ खोळंबली होती. दोन्ही बाजूने वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवला होता. तर मित्रांनो, हा समृद्धी महामार्गानंतर शक्तिपीठ महामार्ग महाराष्ट्रामध्ये होऊ घातला आहे. आता मागेच आपण पाहतो, मागील 8 दिवसामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्येच याच्या संदर्भात म्हणजे शक्तिपीठ महामार्ग व्हायला पाहिजे. आणि अनेक वेळा आपण हे जे कंटेंट बनवतो यामध्ये दोन्ही बाजू याच्या असतात. काही लोक याच्या बाजूने आहेत आणि काही शेतकऱ्याच्या मागण्या ह्याही रास्त आहेत. तर येणारा काळच ठरवेल. हे होते मित्रांनो या संदर्भातली छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला आपल्या लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.